नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, मी भारती शिलवंत फॅमिली चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी खूप दिवसानंतर म्हणजे I think दोन महिन्यानंतर मी ब्लॉग करत आहे, कारण की ऑपरेशनमुळे मला काही टाईम वगैरे भेटला नाही. ऑपरेशन केलं पण मी दोन महिने आरामच केला, म्हणजे आता ह्या अकरा तारखेला दोन महिने कंप्लीट होतील. तर व्हिडिओ आपले आलेले नाही आहेत, त्यामुळे आजपासून मी पुन्हा चालू करते. तर हे बघा, आज आज मी तुम्हाला दाखवणार आहे ह्या चवळीच्या शेंगा आहेत. तर चवळीच्या शेंगांची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचे आहेत, शेंगा ज्या आहेत ना त्या चांगल्या अशा मागचा आणि पुढचा जो आहे ना हे शेंडा तो काढून टाकायचा आहे सर्वांचं. आणि त्यानंतर आपल्याला चांगल्या अशा ह्या बारीक कापून घ्यायच्या आहेत. तर चला यांना चांगलं असं हे बघा, जर तुमच्याकडे चाकू असेल किंवा अशी कैची असेल, हे बघा अशी पटापट कापून होते. हे बघा, चला तर आपण हे सगळे कापून घेऊया. तर हे बघा, भाजी जी आहे ती आपण चांगली अशा शेंगा आहेत त्या आपण कापून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण याला दोन ते तीन पाण्यामध्ये चांगली धुवून घेऊया. व्हिडिओवरती नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे थोडंसं गाजर आणि त्यानंतर इथे थोडेसे मटरचे शेंगा म्हणजे वाटाणे घेतलेले आहेत मटरचे. आणि इथे दोन मी टॅमॅटो घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आपल्याला यामध्ये खोबरं वगैरे काही कसल्याही प्रकारचं कराय टाकायचं नाही आहे. तर इथे घेतलेलं आहे थोडासा लसूण, थोडंसं आलं, दोन कांदे, एक मिरची. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये ना जे आलं आहे ना ते चांगलं असं आलं घालायचं आहे. त्यानंतर एक मिरची आहे ती घालायची आहे. थोडेसे लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत आपण घेतलेल्या सोलून त्या घालायच्या आहेत. त्यानंतर अशी कोथिंबीर जी आहे ती चांगली अशी कुस्करून घालायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं यामध्ये जिरं घालायचं आहे. हे बघा, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आपण, ते यात घातलेलं आहे. आणि हा जो गाजर आहे ना तो चांगला असा कापायचा आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे. असं मुलं कसे आहेत की गाजर खात नाही, मग आपण असे गाजर कुठल्याही अशा भाजीमध्ये घातले की ते चांगले पण लागतात, खायला पण भाजी चांगली लागते आणि पोटात पण जाते मुलांच्या. त्यानंतर इथे आता आपण एक टॅमॅटो घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये घालूया. चिरून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यातच.
आता आपल्याला काय करायचं आहे, हा टोमॅटो आणि हे कांदे जे दोन आहेत ना ते फोडणीसाठी ठेवायचे आहेत. हे मटर जे आहेत ना आपल्याला ते असं भाजीमध्ये घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक घ्यायचा आहे बटाटा. तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घालायचं नाही घातला तरी चालेल.
स्टार्ट केला.
तर हे बघा, आता हे जे आहे ना आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आपण हे बघा मिक्सरमध्ये चांगलं असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर भाजी जी आहे ती दोन ते तीन पाण्यात चांगली धुवून घेतलेली आहे आणि एक बटाटा आहे तोही आपण घातलेला आहे. आणि इकडे कांदे होते दोन, तेही चिरून घेतलेले आहेत बारीक आणि एक टोमॅटो चिरलेला आहे. त्यानंतर इथे थोडीशी मी कढीपत्ता घेतलेली आहे, हिलाही आपण अशी चांगली कैचीने अशी बारीक करून घेऊया, कारण की मोठी मोठी कढीपत्ता असली की मुलं अजिबात काय मोठे माणसंही खात नाही, त्यामुळे अशी बारीक अशी कापून घ्या जेणेकरून ती पोटात गेली पाहिजे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे कढई जी आहे ती आपण गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तर सर्वात पहिला मी यामध्ये तेल घालते. छान अशी दोन पळी तेल घातलेलं आहे. चांगलं गरम होऊ द्या. गॅस जो आहे तो आपण फास्ट केलेला आहे. आपलं तेल जो आहे तो चांगला गरम झालेला आहे. तर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे थोडीशी मोहरी आणि त्यानंतर आपल्याला इथे थोडी कढीपत्ता आणि त्यानंतर कांदा घालायचा आहे. आणि कांदा जो आहे तो चांगला असा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. असा कलर सुटेपर्यंत आपल्याला चांगला फ्राय करायचा आहे. कांदा असा चांगला फ्राय झालेला आहे. लगेच आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि त्यालाही चांगला आपल्या तेलामध्ये फ्राय करायचा आहे. त्यानंतर आपण इथे मसाले घेतलेले आहेत, बघू शकता. इथे मी दोन चम्मच म्हणजे असे छोटे चम्मच आहेत आपले मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी ते एक चम्मच धण्याची पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं मी हळद खूपच कमी घेतलेली आहे आणि जिरेही कमी घेतलेलं आहे. तर चला हे सर्व मसाले जे आहेत ना ते आपण आता यामध्ये घालून घेऊया तेलात आणि चांगले असे मिक्स करा. आता लगेचच आपल्याला काय करायचं आहे, इथे जे आपण वाटण केलेलं होतं या वाटणामध्ये आपण अजिबात खोबरं घातलेलं नाहीये, नाही कांदा पण नाही घातलेला. तर चला आपण हे वाटण यामध्ये घालून घेऊया. गाजराचं वाटण आहे हे.
चांगलं असं तेलामध्ये असं फ्राय करून घेऊया. कोण बोलणारच नाही की हे गाजराचं वाटण आहे. तर आपण यामध्ये काय घातलेलं नाहीये वाटण, हे आपण फक्त गाजर, लसूण, आलं यानेच केलेलं आहे. चला बघा चांगलं आपलं असं फ्राय झालेलं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण झाकण ठेवूया यावरती. दोन मिनटं आपण यावरती असं झाकण घालूया आणि गॅस जो आहे तो आपल्याला स्लो करायचा आहे. तर हे बघा आपण खोलून बघूया. दोन मिनटं झाले तर बघा कसं तेल चांगलं असं सुटलेलं आहे आपल्या वाटणाला, मस्तपैकी गाजरच्या वाटणाला. चला त्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती घालायची आहे. चांगली दोन तीन पाण्यामध्ये धुतलेली आहे. आता ती भाजी चांगली अशी मिक्स करून घ्या आणि गॅस जो आहे तो आपल्याला फास्ट करायचा आहे. छान अशी भाजी मिक्स करून घेऊया. परत दोन मिनटं झाकण ठेवूया.
दोन.
तर चला चांगली मिक्स करून घेऊया. बघा छान अशी मिक्स झालेली आहे मसाल्यांमध्ये. आपल्याला यामध्ये काय करायचं, पाणी घालायचं आहे. ते बघा इथे जे म भांडं होतं आपलं मिक्सरचं, त्यामध्ये असं चांगलं पाणी घालून घेऊया. आणि हे बघा हे यामध्ये घालणार आहोत आपण. त्यानंतर एक तांब्या मी जो पाणी घेतलेला आहे तो पूर्ण मी यामध्ये घालणार आहे भाजी शिजण्यासाठी. तर चला आता आता आपण याला चांगली उकळी येऊन आपण चांगली शिजून घेऊया भाजीला. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला भाजी शिजण्यासाठी लागणार आहेत. चला आता आपण आपली भाजी बघूया. हे बघा छान असं उकळी आलेली आहे आणि छान आपली भाजी जी आहे ती वाफेवरतीच चांगली शिजलेली आहे आणि आपण पाणीही टाकलं होतं. हे बघा चांगली शिजलेली आहे आणि एवढा सुगंध एवढा छान येतोय आणि एवढी सुरेख दिसत आहे आणि वाव असं झाले कधी खाते. <laughs> तर इकडे बघा इथे मी घेतलेली आहे कोथिंबीर, तर ती आपण यावरती वरून सोडूया अशी. आणि आपली गाजराच्या वाटणाची भाजी झालेली आहे आणि खूप छान लागते आणि खायलाही चविष्ट आहे. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनेलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. ही तुम्ही चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.